खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
नणदीत कन्नड शिक्षक जी आर दिनकर सेवानिवृत्त, मराठी शाळेत मान्यवरांच्या उपस्थितीत समारंभ. चिकोडी तालुक्यातील नणदी येथील मराठी प्राथमिक शाळेचे कन्नड विषयाचे शिक्षक जी आर दिनकर यांचा सेवानिवृत्ती निरोप समारंभ नुकताच मराठी शाळेमध्ये मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. तसेच मराठी शाळेचे इंग्लिश शिक्षक सचिन मधाळे यांचा बदली निरोप समारंभ संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी तालुका पंचायत सदस्य मल्लू हवालदार हे होते.
यावेळी मराठी शाळा ग्रामस्थ व एस डी एम सी समितीच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी नणदी माजी ग्रामपंचायत अध्यक्ष बंडा नाईकवाडी, अण्णाप्पा रावळू केदारी, रणजित पवार, राजू शिंदे, मल्लू हवालदार, अण्णा चिनगे, विलास चव्हाण, बाबासाहेब देसाई, एस डी एम सी अध्यक्ष राजू चव्हाण, उपाध्यक्ष गणेश सूर्यवंशी, मराठी शाळेचे मुख्याध्यापक निरंजन पाटील, मुख्याध्यापक मुतनाळे, कॉलेजचे मुख्याध्यापक Chougala, C B Arbhave, G M Kamble इत्यादी मान्यवरांसह वडवळे हायस्कूलचे, कन्नड शाळेचे, उर्दू शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक, विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संपत थोरात, नणदी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.